नमस्कार मित्रांनो, तर आपण आलेलो आहोत सौरभ दूध डेअरी फार्म येथे. नमस्कार, Akshar Manav मुलाखतीमध्ये आपले स्वागत. आज आपण डेअरी व्यवसाय आणि नियोजन याबद्दल माहिती घेऊ. तर तुम्ही तुमचं नाव व परिचय सांगा.
माझे नाव सौरभ महेंद्र पवार. मी भोर तालुक्यातील गोकवडी गावात राहतो.
तुम्ही हा व्यवसाय करणं का व कधी ठरवलं?
मला लहानपणीपासून या क्षेत्राची आवड होती, म्हणून मी हा व्यवसाय निवडला.
मला हा व्यवसाय करण्या अगोदर काय नियोजन करावे लागले?
मला हा व्यवसाय माझ्या वडिलांचेच पहिल्यापासून दूध डेअरी संकुलन आहे, त्यामुळे या क्षेत्रात मला आवड निर्माण झाली. आणि माझ्याकडे पहिल्या 4 गाई होत्या. 4 गाईपासून मी वाढवत वाढवत पूर्ण गोठा तयार केला.
तर तुमच्याकडे एकूण किती जनावरे आहेत व त्यांची दूध देण्याची क्षमता?
आमच्याकडं दुधाची 8 जनावरं आहेत आणि त्यांची क्षमता 18, 19, 20 लिटर आहे.
तुमचं दिवसाचं दूध उत्पादन किती आहे याबद्दल काय सांगाल?
आपलं डेअरीवलं 300-400 लिटर आहे आणि गोट्यावलं 80-90 लिटर उत्पन्न आहे.
तर तुम्ही यातून प्रेक्षकांना काय संदेश द्याल?
मी प्रेक्षकांना एवढंच संदेश देतो की बाहेर 8 तास काम करण्यापेक्षा आपलं स्वतःचं अस्तित्व निर्माण करा.
धन्यवाद सौरभ, आपण आपला मौल्यवान वेळ काढून आमच्याशी संवाद साधला.
धन्यवाद.